फक्त म्हणण्याचा प्रयत्न करताय हा काय, गोड म्हणून घ्यावा. vatanyaca gol dana रजे उडू नको, ठना ठना रजे उडू नको, ठना ठना. vatanyaca gol dana रजे उडू नको, ठना ठना अशी उडू नको, ठना ठना. पाय घसरून पडल्यावर तू ग बोंबालशील, फना फना तू ग बोंबालशील, फना फना. बस, टाळ्यांचा प्रतिसाद असू द्या. हा, गाणं कसं आता बघ, उगाच आपला म्हणायचा म्हणून घ्यायचा गाणं म्हणायचं नाही, लक्षात घे. हा, काजळ लावून आले मी आज, अ, अ. काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज, केला शृंगार अन घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए नखरवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीची चाल, gulabi sadi आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. gulabi sadi आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज, केला शृंगार अन घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास.
आहा.
ए नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीची चाल, gulabi sadi आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. gulabi sadi आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
काय म्हणता, पागल झालाय का? काय म्हणताय मगा मगाशी? ए ऐका तरी बाबा, तू बक्षीस आण फक्त बस, मग मी बोलतोय. ह्या माझ्या लपड्यांना सांगताना की ह्याची लपडी अशी तशी होती, बिचारी गो ती लहान पोर, त्यांचं काय दोष मागा सांग. आता त्यांनी हाणले नाही असतं मम्मी मम्मीचं नाही तर पप्पाचं मोबाईल होय की नाही रे? तुमच्याकडे फोन होत नाही आहेत की नाही? तुमची स्वतःची होत? हा होय, जो श्रीमंत आहे त्याचो हा. पण कसा माहिता बुवा, उगाच मोठेपणा सांगत नाही, पण आपण खरोखर मराठी माणसं आहेत ना, जर तू बघितलंस ना तर बहुतेक लहान लहान पोरं जोपर्यंत दहावी होत नाही, जोपर्यंत हार्डली दहावी होत नाही तोपर्यंत कोण फोन घेऊन देत नाही घरातली. हे माझा अनुभव.
आता काय तर आता बुवा तू सांगितलं त्यांका बाबू सोना करतो, त्यांका विचार होय रे बाबू सोना करतो तू. हा तुमका तुमका ह्याच्याबद्दल सांगतोय. एकदा ह्या ना ह्या शाळेत शिक्षिका शिक्षिका या वाटत नसं तरी असा हो. हा आणि असोच एक लहान पोरगो असोच कितवीत तू पाचवीत, असोच एक बारको पोरगो याच्या वर्गात होतो. आणि तेव्हा कसा ह्या शाळेत जाऊ त्याची वेळ झाली, त्या पोरग्याची शाळेत जाऊची वेळ झाली आणि त्याच्या आवशीन मस्तपैकी कापेगरे कापून ठेवलेले होते. कापेगरे हा कापेगरे कापून ठेवलेले होते आणि शाळेची वेळ झाली आणि तो आपलं बसलो कापेगरे खाऊ. आऊस सांगता अरे बाबू म्हणता कापेगरे म्हणता कमी खा मेल्या कमी खा, अरे एवढे खातं कशा शाळेत जाऊचा तुका. तो काय ऐकलो नाही. आजकालचे पोरं माहित होत ते काय सांगितलं की बाबू या करू नको मुद्दाम करणार आणि एक कर म्हटला तर तुम्ही किती मारा काय करणार नाहीत ते. हे आजकालची पोरांची परिस्थिती आहे. त्यानं काय ऐकलं नाही, तो खा का कापेगरे खाल्ल्या गेलो शाळेत. या वर्गात होता गे बाय कलियुगाचं तुकाच टेन्शन इला वाटतं. आणि तो वर्गात गेलो आणि जाताना काय केलंय गट्टा गट्टा पाणी पित होतो. औषध सांगितलं नाही कापे करे खाल्लं जरा पाणी कमी पी, ऐकलं ना अगदी टूम व्हायचं जरा गट्टा गट्टा पाणी पियाला गेलो शाळेत. बरं झाला असा त्याच दिवशी शाळा इन्स्पेक्शन होता माहिती ना शाळेचा, ते ते बाहेरनं अधिकारी येणार होते शाळा तपासून. ह्यो आपलं टूम होऊन गेलो आणि ही मॅडम हॅलो हॅलो मुलांनो आज मी तुम्हाला गणितामध्ये भागाकार कसा करायचा शिकवणार आहे, पोपट विटू विटू कसा करतो तुम्हाला शिकवणार आहे. हॅलो. तर पोरा आपली ती गप शिकवत होती, काय ना काय ना काय सांगत होता. आणि नंतर त्या पोटात त्या पोरगो आधी आधी गप बसलो हो, आधी आधी गप बसलो. नंतर त्याच्या पोटात तिला गलबलून तो लागलो हला हला हलता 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 आधी धरला पोट असा गच. म्हणता बाई, हे म्हणता काय, म्हणता काय रे, तर म्हणता बाई नु म्हणता माका दोन मिनिटं सोडतास काय, म्हणता मी लगेच जाऊन येतो. ही कशी या दिसता पण त्या कसं तरकटी बाई ना मोठी. म्हणता नाही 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 तुला मी सोडू शकत नाही, ते अधिकारी ते अधिकारी कधी पण येतील शाळा तपासण्यासाठी, आणि तू कुठे जातोस, कुठे जाऊ नको, शांत बसून राहा, तुला दिलेला अभ्यास कर. तो म्हणता की ठीक आहे. आधी येतो तू गपच बसलो. तर म्हणता आता काय बोलणार, गप बसलो. आणि तेका जा सण झाला नाही, तो उठलो म्हणता बाई, म्हणता मग सोडा म्हणजे सोडा नाही तो बघा आता ह्या घाबरला. म्हणता आता एका सोडू गोया नाही तो ह्याचा निकाल होयच लागत. म्हणून म्हणता की ठीक आहे जा पण तू लवकर ये. तर तो म्हणता की होय होय, म्हणता मी लवकर येते लगेच येतोय. जो असं उठलो असा गज धरलेल्या पण असं उठलो आणि जी त्यानं वर्गाच्या बाहेर उडी मारल्या आणि गेलो पिचकारी मारत सांगताना ह्यो बरबटत गेलो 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 अगदी जोपर्यंत रिकामी हो झालो नाही ना तोपर्यंत गेलो. बरं वाटीत भेटले का त्या अधिकारी, ते विचारतात अरे म्हणता बाबू, अरे तुमच्या म्हणता त्या अंकिता गावडे भाऊ म्हणता मॅडम तू म्हणता वर्ग घया, तो पोरग हुशार, तो सांगता होय होय म्हणता आमच्या अंकिता मॅडमचं म्हणता वर्ग ना, एक काम करा हकडे तकडे खय जाऊ नका, पिवळ्या पट्ट्यान सरळ जावा, पण म्हणता आमचे म्हणता मॅडम पुसकी तर तुमका थंय गावतले. पुस्तक पुस्तीचे काम भारी करता, कोणाचा काय पुसत असत तर सांगा लगेच येते त्याला. होय गो काय मेला तू गाणं घेतलं pichli mazhi bangadi, पिचाटली साप साप म्हणजे ती हाय नाही सारखी गो, होय की नाही? होय म्हणा. हा मी एक गाणं घेते गो बांगडी ऐक. या ठिकाणी उपस्थित जेवढे पण आहेत ना जे आम्हाला प्रोत्साहन देतात दोन्ही बुवांना, कसा होय भडकवतात म्हणजे भडकवतात म्हणजे साथ देतात दोघांका पण, पण होय आग लागली का खरंच जाऊन झोपायचा ना, हा हेच राहायचा. म्हणून गाणं घेते उपस्थित सगळ्यांसाठी. मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, कान्हा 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 माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, ए कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, हे कृष्णा तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना.
तुझ्यासाठी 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 आले वना, ए कान्हा रे
तुझ्यासाठी आले वना,
हे कृष्णा.
आले वना.